धनेगाव नुकसान पाहणी मांजरा नदीच्या वाढलेल्या जलपातळीमुळे पातळीमुळे आसपासच्या परिसरात पुराचे पाणी घुसून मोठे नुकसान झाले आहे माजी मंत्री लोकनेते आज या पूरग्रस्त भागाला भेट देऊन नुकसानीची पाहणी केली बाधित कुटुंबियांशी संवाद साधून सर्वांना धीर व पूर्ण सहकार्याचं वचन दिलं परिस्थिती बिकट आहे परंतु आपण सर्वजण एकत्रितपणे पुढे जाऊ व यातून मार्ग काढूया असा विश्वास सर्वांना दिला याचबरोबर मांजरा धरणातून सातत्याने पाण्याचा विसर्ग सुरू आहे त्यामुळे नागरिकांनी सतर्क तसेच प्रशासनाच्या संपर्कात राहण्याचे आवाहन आमदार सर्वांना केलं यावेळी उपविभागीय अधिकारी शरद झाडके तहसीलदार प्रसाद कुलकर्णी देवणी तहसीलदार सोमनाथ वाडकर बीडीओ हो सोपान अकेले देवणी पोलीस निरीक्षक गायकवाड जिल्हा सरचिटणीस संजय दोर्वे जिल्हा उपाध्यक्ष शेषराव ममाळे सुमित इनानी देवणी बाजार समितीचे सभापती सदाशिव पाटील देवणी तालुकाध्यक्ष शिवराज बिरादार माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत पाटील राज गुणाले युवा मोर्चाचे अध्यक्ष रामलिंग शेरे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते